न्यूज लोकशाहीतील लोकांच्या हित पत्रकार परिषद बोलण्याचे कारण म्हणजे धाराशिव जिल्ह्यात जे तरुणाई तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त आहे त्या ड्रग्ज प्रकरणासंदर्भात मी आपणाशी संवाद करणार खर तर आपण सगळ्यांना माहिती आहे की तुळजापूर ड्रग्ज प्रकरणे राज्यात गाजत आहे तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुळजापूरपेक्षा जास्त परंडा त्या ड्रग्ज प्रकरणात करू नये आणि व्यवसाय मोठ्या प्रमाणात ड्रग्ज ड्रग्ज व्यवसाय परंडा शहर आणि परिसरात होतो आहे या या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाही भेटून चर्चा के केली आहे आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिलेत या ह्याचा सगळ्या मुळापासून या सगळ्या ह्याचा बिमोड करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि याच्यात सर या ड्रग्स ड्रग्ज प्रकरणात आता बार्शी पोलिसांनी कारवाई केली आहे त्याच्यात एकूण बारा आरोपी आहेत त्याच्यातले बारापैकी नऊ आरोपी हे परांड्यातले आहेत परांडा आणि एक ग्रामीण भागातला आहे जे असे बारा आरोपीमध्ये नऊ आरोपी हे परांडा परांड्यातल्या परांड्यातल्या आहेत त्यामुळे परांड्यात हे किती खोलवर रुजलेला हा हे प्रकरण त्यामुळे या संदर्भात मी धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना बोललोय त्याचबरोबर बोल सोलापूरचे पोलीस अधीक्षकांशी मी सातत्याने संपर्कात आहे आणि बार्शीचे पोलीस उपनिरीक्षक जे आहेत बालाजी किडे त्यांच्याही मी सातत्याने संपर्कात आहे आणि या सगळ्यांना मी सांगितलंय याच्या मुळाशी जाऊन पाय मुळ याच्यात कोणाचा कितीचाही कोणाचाही कितीही जवळचा असला माझ्याही कुणीही जवळचा असला तरी ही तरुण पिढी बर्बाद करणार करण्याचं काम थांबलं पाहिजे त्याला त्याला सोडू नका कोणाचीही सोडायची मी शिफारस करणार नाही आणि कोणी अन्य राजकीय लोकांनी याच्यात हस्तक्षेप करू नये अशी म्हटलं पाहिजे या राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आव्हान असतं तर याच्यातलं आपल्याला सांगायचं म्हणजे याच्यात ड्रग्जच्या ह्याच्यात परांड्यात खूप मोठ्या प्रमाणात जाळ जाळायचं झालेलं आहे नंतर परांड्यात मागे दोन वर्षापूर्वी एक आ, प्रकर एफ आय आर झाला होता ड्रग्ज प्रकरणात आणि तो एफ आय आर दर, खर दर, तर एफ आय आर झाल्यानंतर त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाले होते आणि त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्या ह्याच्यात पोलिसांच्या जबाबात एका आरोपीने कबुल कबुली जबाब दिलेला आहे किंवा मी ड्रग्ज घेतो तर दुसऱ्याने मी ड्रग्ज विकतो असं स्पष्ट म्हणलेलं आहे स्पष्ट म्हटलेलं आहे मात्र तरीही पोलिसांनी आता न्यायालयात आपल्याला तर्पण आहे मला माहित नाही पण तो गुन्हा माघळ घे घेण्याची कसमरी न्यायालयात दाखल केली या संदर्भात मी धाराशिवचे पोलीस अधीक्षक जाधव यांना बोललोय की याच्यात मुळात याच्यात याच्यात ते ड्रग्जचं शॅम्पल बदलण्याची शंका आहे कारण तर याच्यात ड्रग्जचं शॅम्पल जे आलंय कॅल्शियम क्लोराईड कॅल्शियम क्लोराईड त्या प्रयोगशाळेतून त्याचा अहवाल आलाय असं म्हणत आहे पण माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि याची चर्चाही मोठ्या प्रमाणात आहे की याच्यात कॅल्शियम क्लो क्लोरा हे ते शॅम्पल बदललं गेलं बदललं गेलं आणि अजूनही दोन शॅम्पलच्या पुढे पोरणा पोलीस स्टेशनला मुद्देमान म्हणून आहेत मी त्यांना पोलिसांना सांगितलंय या दोन गुड्या परत एक छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवा आणि एक मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवा मात्र तरीही मूळ मूळ हे बदल मूळ याच्यातलं शॅम्पलच बदललं असेल तर याच्यात नाही इलाज होणार आहे मात्र शॅम्पल बदलण्याच्या सखोल चौकशी झाली पाहिजे याच्यात खरंतर हा प्रकार खूप गंभीर आहे त्यामुळे याच्यात शॅम्पल बदलले असतील तर जे कोणी याच्यात पोलीस याच्यात सहभागी असतील त्यांच्यावरही तत्काळ कार्यवाही झाली झाली पाहिजे आणि याच्यात तर कॅल्शियम क्लोराईड हे मिळत तर कॅल्शियम क्लोराईड कशासाठी मा वापरलं जातं आपल्याला बऱ्याच जणांना कल्पना आहे काही मला माहित नाही पण कॅल्शियम क्लोराईड या ठिकाणी संतोष सुरेशी त्यांची द्राक्षाची बाग आहे तर कॅल्शियम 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 क्लोराईड त्या फळ फळबागावर याच्यावर ते फवारलं जातं ते ग्राममध्ये मिळत नाही ते किलोवर मिळतं आपण त्या औषधी खताच्या दुकानात गेलो तर ते ग्राममध्ये ते आपल्याला कुणी ते विकत देत नाही मिळत की नाही ते तर तेलोच्या बॅग मध्ये मिळतं मात्र हे कॅल्शियम जे हे ग्राममध्ये मिळालं म्हणजे याच्यातच ही मोठी याच्यात शंकेला वाव हो आहे आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे तत्कालीन ज्या वेळेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक होत्या त्यांच्यावर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी हे शॅम्पल मूळ शॅम्पल बदललं असावं याची चर्चा पोलीस विभागात आहे आणि नागरिकात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात याची चर्चा होताना दिसून दिसून येत आहे ये त्यामुळे याच्यात पुन्हा मी हे दोन शॅम्पल जर म्हणे पोलीस अधिकांना सांगितलंय किंवा एक छत्रपती संभाजीनगरला पाठवा आणि एक मुंबईला पाठवा आणि त्यात ते नाही जरी आलं तरी ही केस विड्रॉल करू नका ही केस विड्रॉल करणं सोपं नाही आहे आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही विड्रॉल करत नाही विड्रॉल केली तर मी त्यांना जे कोणी केले असेल त्यांना त्यांच्याही मी लागणार आणणार आहे ठीक आहे विड्रॉल झाली तर कसरी करणे सोपं नाहीये या गंभीर प्रकरणात ड्रग्स सारख्या आणि याच्यात यांनी कॅल्शियम क्लोराईड असतं तर खर तर यांनी ज्या दिवशी ही रेट टाकली जे कॅल्शियम क्लोराईड यांना मिळालं ड्रग्स म्हणून मिळालं आणि यांनी ड्रग्सचा एफआयआर केला कॅल्शियम ही घटना आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ची एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या याच्यात गुन्ह्या पोलिसांकडून जप्त केलेले एकाकडून एक करून आठ आठ पॉईंट तेहतीस ग्रॅम हे ड्रग्ज कॅल्शियम क्रोड असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने दिला आहे त्यामुळे या गुन्ह्याची गुन्ह्यांची फिर्याद गैरसमजीतून दिल्या गुन्हा रद्द करण्याचा त्यांनी कसमजीचा अहवाल विनंती न्यायालयाला मराठा न्यायालयात केलेली आहे के तर याच्यात याच्यात माझं स्पष्ट म्हणणं आहे की याच्यात कोणाच्या निष्काळजीपणामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि दा हे जर खरंच कॅल्शियम खूप क्लोराईड असेल तर जे दोन दोन आरोपी झाले त्यांची समाजात जी, समाजा जी अप्रतिष्ठा झाली याला कोण जबाबदार आहे याला कोण जबाबदार आहे त्या जबाबदार असणाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे दुसरी बाजू याच्यात माझं म्हणणं नाही की कोणी याच्यात जोड नसेल तर त्याला शिक्षा शिक्षा झाली पाहिजे मात्र याच्यात खर तर याच्यात तत्कालीन सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्या होत्या त्यांनी गस्ती याच्या रवाना होण्यापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल मोलानी यांना लॅपटॉप आणि प्रिंटरचे साहित्य पितळी सील व पितळी सील व सील करण्याचे साहित्य घेण्याबाबत जे, जे, सूचना केल्या तर त्याप्रमाणे साहित्य पोलीस स्टेशन डायरीत नोंद करून पेट्रोलिंगला गेल्या जसे की त्यांना ड्रग्ज मिळणारे शंभर टक्के म्हणजे त्यांना शंभर टक्के ड्रग्स आहे माहिती आणि याच्यात एक आहे पोलिसांनी याच्यात एफ आय आर करण्याआधी फिल्ड ड्रग्ज जर टेस्ट याची करणं आवश्यक होत तर ती का केली नाही ती केली नसेल तर तो हाही विषय गंभीर आहे त्याच्यामुळे पोलिसांचा या सगळ्या प्रकरणात गांभीर्याने न परांड्याच्या एकूण ड्रग्ज तस्करीच्या ड्रग्ज विक्रीच्या ड्रग्ज पोलीस पोलिसिशनचा अशम्य असा हलगर्जीपाना दुर्लक्ष याच्यातून दिसून येतोय आणि हे कॅल्शियम क्लोराईड जे म्हणतायत तर याच्यात हे शंभर टक्के हे शॅम्पलच बदललेलं माझा स्पष्ट आरोप आहे स्पष्ट आरोप आहे याच्यात तर याच्यात याचीही चौकशी करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांना परत भेटून कर, या विषयाने करणार आणि पोलिसांना मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो पोलिस अधीक्षकांना यांना की कसंरीचा अहवाल घेऊन तो तात्काळ मागे घ्यावा आणि याची पुनर् चौकशी या सगळ्या प्रकरणाची करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना ते त्यांच्यावर थेट का, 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 कारवाई झाली पाहिजे याच्यात जे एकोणीस जानेवारी दोन झाला होता त्याच्यात आरोपींचा कॅल्शियम पावडर जवळ ठेव खरंतर ही पावडर कॅल्शियम असते असेल आसे, तर इतकी कमी कॅल्शियम क्लोराईड जवळ ठेवण्याचा त्यांचा उद्देश काय होता याचीही चौकशी करायला आली होती पण पोलिसांनी असं अशी कुठलीही चौकशी न करता क कर समरीचं आव्हान देणं ही बाब अत्यंत चुकीची आणि गंभीर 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 आहे आणि याच्यात खर तर पहिला आरोपी हे याच्यात पहिला आरोपी अटक केल्यानंतर त्याच्यात दुसरा आरोपी सात सात महिन्याच्या अंतराने दुसऱ्या आरोपीला अटक झाली खर तर त्यांनी कोणाच्या दबावाने ड्रग्ज असल्याची व सेवन केल्याची कबुली दिली त्याच्यात दोघांनीही कबुली दिलेली आहे पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे सगळं कबुली दिली असताना यांनी क चमलीचा याच्यात रेकॉर्ड आहे तर माझं पोलीस अधिकाऱ्यांना आणि माझं आव्हान आहे विनंती आहे की परांड्यात तुळजापूरचं प्रकरण हे फार छोटं परांड्याच्या तुलनेत परांड्याच्या तुलनेत परांड्यात त्याच्या त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज ड्रग्जचं सेवन ड्रग्जचं रॅकेट ड्रग ड्रग्स फुले आम ड्रग्ज आणि आणखीन एक परांड्यात ज्या गावठी रिव्हॉल्वर हो आहेत यात रात्रोस बरी मिळतात वापरल्या जात आहेत मध्यंतरी दोन वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे बावजी चौकात देवकरच्या भांडण झाली होती त्यावेळेस एक, एक रिव्हॉल्वर ज्याची होती त्याला पोलीस स्टेशनला आलं होतं रिव्हॉल्व्हर सह त्यावेळेस पोलीस स्टेशनला आणून त्याला नंतर काही बऱ्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मध्यस्थी करून त्यांना सोडून सोडून दिलं गेलं सोडून दिलं गेलं तर त्याची त्याची चौकशीची मागणी मी सगळ्या प्रकारांची करणार आहे तर याच्यात आणखीन मध्यंतरी शहरात फायर झालं होतं आपल्याला माहितीये दोन चौकात फायर फायर झालं होतं इथं आंबेडकर चौकाच्या पुढे तिथं था फायर झालं होतं आणि दुसऱ्या आणखीन एक मंगळवारच्या पेठेच्या चौकात फायर झालं होतं त्यावेळेस फायर झाल्यानंतर परना पोलीस स्टेशनच्या एका महिला कॉन्स्टेबलने एका त्या या सगळ्यांच्या मोहक्याला फोन करून सांगितलं सांगितलं की असं असं एक पोरं तुमचे फायर करत तर ते मला मी आता बाहेर आहे मी त्यांना घरी बोलवून घेतो पण पोलिसांनी त्यावेळी काहीच कारवाई केलेली नाहीये पोलिसांना याची कल्पना असू म्हणजे बरांडा शहरात असा रिव्हॉल्व्हर कट्टा ज्याला म्हणतात त्या तो कट्टा घेऊन मोटरसायकलवर फिरत फिरत होते आपल्या पत्रकारांनी ते पाहिलेलं आहे पत्रकारांनी पाहिलेलं आहे पण मात्र पोलिसांनी त्याच्यावरही काहीच कारवाई झालेली जा, जा, नाही आणि आणखीन याच्यात खर तर या ड्रग्ज प्रकरणात जे आरोपी परांड्याचे अटक झालेत त्यातल्या एका आरोप आरोपीने या यांच्या मोरक्याच्या मुलाला मोरक्याच्या मुलाला आणि मोरक्याच्या जवळच्याला दोन या रिव्हॉल्वर दिल्याची माझी माहिती आहे दोन रिव्हॉल्व्हर माहिती हेही तपासात निष्पन्न झालं पाहिजे याचीही चौकशी झाली पाहिजे अशी मी त्या संबंधित तपासणी अधिकाऱ्यालाही बोल बोलणार आहे आणि आपल्या धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना आहे आणि याला सोलापूरच्याही पोलीस अधीक्षकांना मी या विषयाने बोललेलो आहे खर तर हा ड्रग्स ड्रग्स प्रकरण तर आपली पिढी मार्फत होणार आहे तरुण पिढी तरुण पिढी आणि याच्यात पोलिसांनाही माझी माझं आहे याच्यात कोण आहे कोणाचा आहे मग कोण्यात कोण किती मोठा माणूस त्याच्या त्याच्या पाठीशी आहे याची कसलीही तमा न बाळगता याच्यावर कारवाई झाली पाहिजे याच्यात माझी माझी मागणी नाही झाल्यास मी, मी, नाए। नाए। मी वर हा प्रश्न मी शेवटपर्यंत ढसाला लावल्याशिवाय राहणार नाही मला राहणार मी एखादा विषय हातात घेतो तर कधीच तो अर्धवट सोडलेला नाही त्यामुळे मी इतके दिवस फक्त याची खोला जाऊन माहिती घेत होतो म्हणून मी बसलो मात्र आता माझ्याकडे बरीचशी माहिती आताच मी सगळी माहिती आपल्या पुढे सांगणार नाही मी संबंधित अधिकाऱ्यांना मान्य मुख्यमंत्र्यांना भेटून ही सगळी माहिती परत एकदा देणार आहे आणि याच्यात दोषीवर कठोर कठोरातली कठोर कारवाई होण्यासाठी मी शेवटपर्यंत पाठपुरा या विषयात करणार आहे आणि याच्यात क कसमरी क कसमरी ना इतकं ह्या गंभीर विषयात पुरेशी चौकशी तपासण्या करता हा गंभीर विषय त्यामुळे क को संपली कोणा कोणाच्या दबावाखाली झाली कोणामुळे झाली का झाली आणि गुन्हाच आधी जर दाखल झाला असेल तर तो का दाखल केला आणि एखाद्याच समा समाजातली अप्रतिष्ठा करण्याचं काम का केलं या सगळ्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे धन्यवाद ड्रग्ज शॅम्पल जे कॅल्शियम फ्लोराईड म्हणून जे आलेलं आहे ते सॅम्पल त्याच्यात खर तर आयओनी नेऊन त्या प्रयोगशाळेत द्यायला पाहिजे होत ते सॅम्पल एका होमगार्डच्या मार्फत पाठवलं पाहिजे होमगार्ड काय कायम नोकर नाही शासनाचा तो त्याला ज्यावेळेस काम म्हटलं असतं त्याच वेळेस त्याची ड्युटी असते मात्र एकाच होमगार्ड मार्फत हे रेकॉर्डवर कोर्टात सादर झालेल्या रेकॉर्डवर पाठवलं होमगार्डचं आणि शिंदे म्हणून फिर्यादी त्याने कोर्टात माझ्या माहितीप्रमाणे लेखी दिलाय काल काल त्याची चोवीस तारीख काल कोर्टात तारीख होती की या ह्याच्यात हा गुन्हा दाखल होण्यास आमची ना हरकत हर्कत हरकत नाही तरी मेहरबान कोर्टाने हा गुन्हा ही केस खटला मा, मागे रद्द रद रद्द रद करण्यात यावा अशी विनंती यांनी केली आहे तर याच्यामुळे हा सर्व प्रकार गंभीर आहे आणि प्रकार प्रकरण या शहरातील मोठ्या प्रमाणात युवक व्यसनाधीन होत आहेत याचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे हे थांबवल्याशिवाय राहणार नाही एवढीच माझी आपल्याला काही विचार असेल वापरला जातो नाही शेतकरी वापरतात फळबागेवर द्राक्ष किंवा इतर फळबागेवर त्याला कॅल्शियम मिळावं म्हणून जे वापर करण्यासाठी वापरलं जातं ते ग्रॅम मध्ये नाही घेत शकते ते बॅग बॅग अर्धा किलो एक किलो मिळतं पण कॅल्शियम काय क्लोरा हा हाच मोठा प्रश्न आहे जर कॅल्शियम क्लोराईड हा शेतीसाठी वापरला जात असेल किंवा त्याच्यापासून नशा होत नाही थोड्या प्रमाणात ठेवायचं कारण काय हो ना त्याच्या माझा एक प्रश्न हो हाच प्रश्न आहे माझाही प्रश्न हाच आहे

मी तुला थेट मेसेज मी बोलवतो असं नाव सांगू तर या प्रकरणात मी पोलिस अधिक्षकांना दोन्ही पोलिस अधिक्षकांना ही मागणी केली आहे ज्यांचे एसडीआर सीडीआर सगळे त्याच्यातले काढले जावे आणि त्या जे कोणी सापडेल बलिंग मी असलो माझा कोणाशी फोन झाला असेल तर मलाही याच्यात आरोपी करण्यात यावं त्याच्यात कोणालाच सोडू नये प्रशासन एवढं मोठं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जर ड्रग होत असेल तर प्रशासनची भूमिका काय कुठेतरी ढील दिल्यासारखं वाटतंय काय परशानंतर नक्कीच तसं म्हणण्याला वाव आहे हा आणि आणखी माझ्याकडे खूप काही माहिती आहे नंतर पुना भी पुना अप्ले मी नंतर पुन्हा एकदा मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात नंतर मी पुन्हा आपल्याशी संवाद करेन या विषयाने आणि पोलिसांचे सिनियर यांचे सुद्धा तपासण्याची मी मागणी करणार आहे केलेली आहे हो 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 यांचे पोलिसांशी लागेबांधे आहेत आरोपीचे त्यामुळे यांचे सीडीआर सगळे तपासले पाहिजेत ही माझी मागणी आणखीन काय विचारायचं महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये तुळजापुरी पर्याय तुळजापूर पेक्षा पर्यात भया नाहीत काही

बँक खाती गोठव गो, गोठवण्याचं कार्यवाही पोलिसांनी करावी त्याचबरोबर यांची संपत्ती जप्त करण्याचं कार्यवाही पोलिसांनी करावी याची माझी अशी एक मागणी या निमित्ताने आहे